नमस्कार मित्रांनो, जय योगेश्वर. आपण आज नवीन भावगीत म्हणणार आहोत, मराठी भावगीत, ज्याचं नाव आहे पांडुरंग आले आले. तर आपण ऐकूया. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. मना मनातून वाहे वाहे चंद्रभागा, चराचरातून आहे भगवंत जागा. निजऱ्यास भेटायाला तीर्थराज आले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. धन्य आज झाली भूमी तीर्थक्षेत्र होता, भावभक्तीच्या भेटीला ज्ञानराज येता. देवरूप होता सगळे अमृतात नाले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. मृदंगा परी हे झाले अमन आज दंग, टाळ चिपळ्यांच्या ओठी रंगला अभंग. एक तीरीला भेटा या नाथ ब्रह्मा आले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. भक्तिगीत गाता गाता लागली समाधी, रात्र वसानांची सरता गळाली उपाधी. अतरंग उजाळ्याला सूर्यबिंब आले, पांडुरंग आले आले, पांडुरंग आले. ऋतू वसंतातील कोकिळ कुहू कुहू बोले, पांडुरंग आले आले पांडुरंग आले, पांडुरंग आले आले पांडुरंग आले, पांडुरंग आले, पांडुरंग आले, पांडुरंग आले. जय श्रीराम, जय योगेश्वर मित्रांनो.